आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
अखेर ठरला मंत्रिमंडळाचा विस्तार रविवारी, संभाव्य मंत्र्यांची यादी देखील समोर. मोठी बातमी समोर आली आहे. मंत्रिमंडळ विस्ताराची तारीख ठरली असून येत्या रविवारी नागपुरात मंत्र्यांचा शपथविधी होणार आहे. संभाव्य मंत्र्यांची यादी देखील समोर आली आहे. मोठी बातमी समोर येते. नव्या मंत्रिमंडळाचा शपथविधी झाल्यानंतर राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार कधी होणार, मंत्रिमंडळ विस्तारात कोणाकोणाला कोणतं खातं मिळणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं. अखेर मंत्रिमंडळ विस्ताराची तारीख समोर आली आहे. येत्या रविवारी पंधरा डिसेंबरला नव्या मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे. राज्यात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं, त्यानंतर पाच डिसेंबरला मंत्रिमंडळाचा शपथविधी झाला होता. यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची तर अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती. मात्र मंत्रिमंडळाचा विस्तार रखडलेला होता. आता येत्या रविवारी मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे. दरम्यान मंत्रिमंडळ विस्ताराच्या पहिल्या टप्प्यात महायुतीचे चौतीस ते पस्तीस मंत्री शपथ घेणार असल्याची माहिती समोर येते. सूत्रांकडून मिळत असलेल्या माहितीनुसार नव्या मंत्रिमंडळात भाजपचे तेवीस मंत्री, शिवसेना शिंदे गटाचे तेरा आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नऊ मंत्री असणार आहेत. त्यापैकी पहिल्या टप्प्यात रविवारी भाजपचे सतरा, शिवसेनेचे दहा आणि अजित पवार गटाचे सात आमदार मंत्रिपदाची शपथ घेण्याची शक्यता आहे. समोर आलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे यावेळी गृह आणि अर्थ अशी दोन्हीही महत्त्वाची खाती असणार आहेत. भाजपाचे संभाव्य मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, चंद्रकांत पाटील, सुधीर मुनगंटीवार, गिरीश महाजन, रवींद्र चव्हाण, प्रवीण दरेकर, मंगलप्रभात लोढा, बबनराव लोणीकर, पंकजा मुंडे, आशिष शेलार किंवा योगेश सागर, संभाजी निलंगेकर, जयकुमार रावल, शिवेंद्रराजे भोसले, नितेश राणे, विजयकुमार गावित, देवयानी फरांदे किंवा राहुल आहेर, राहुल कुल, माधुरी मिसाळ, संजय कुटे, गोपीचंद पडळकर. शिवसेनेच्या संभाव्य मंत्र्यांची यादी: दादा भुसे, उदय सामंत, शंभूराज देसाई, गुलाबराव पाटील, मंगेश कुडाळकर, अर्जुन खोतकर, भरत गोगावले, संजय शिरसाट, राजेश क्षीरसागर, आशिष जयस्वाल, प्रताप सरनाईक, प्रकाश सुर्वे, योगेश कदम, बालाजी किनीकर, प्रकाश आबिटकर. दरम्यान रविवारी मंत्रिमंडळ विस्तार होणार असल्यानं नागपुरातही घडामोडींना वेग आलाय. हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर नव्या मंत्र्यांसाठी चाळीस बंगले सज्ज ठेवण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत.